सुरेश टावरे यांचा फॉर्म भरण्यासाठी आला, काय सांगाल?
काँग्रेस, राष्ट्रवादी, बहुजन विकास आघाडी व इतर मित्र पक्षाची जी महाआघाडी आहे त्या महाआघाडीच्या वतीनं या ठिकाणी सुरेश टावरे साहेब यांचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी भिवंडीमध्ये तमाम या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील लोक या ठिकाणी फॉर्म भरायला आले आणि आपण या जनसमुदाय पाहता की किती या सरकारबद्दल या ठिकाणी आक्रोश आहे आणि त्या आक्रोशच्या विरुद्ध या ठिकाणी या फॉर्म भरण्यासाठी सर्व पक्ष या ठिकाणी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, बहुजन विकास आघाडी व मित्र पक्ष जे आहेत ते सर्व या ठिकाणी जमलेले आहेत आणि भाजप व मित्र पक्ष सरकारने जो काही कारभार केला आहे त्याच्या विरुद्ध या ठिकाणी हा जनसमुदाय हा या ठिकाणी आलेला आहे.
आज सुरेश टावरे यांना एबी फॉर्म जाहीर होत नव्हता, अगदी सकाळपर्यंत जाहीर होत, सोशल मीडियावर तशा बातम्या अगदी त्यानंतर बाल्यामामा यांना एबी फॉर्म दिला जात आहे, त्याबद्दल अगदी काँग्रेसचे कार्यकर्ते संभ्रमात पडले, तर काय सांगाल या संदर्भात?
तो विषय त्यांचा आहे, परंतु महाआघाडीच्या वतीनं बहुजन विकास आघाडी महाआघाडीत असल्यामुळं आम्ही सर्व या ठिकाणी महाआघाडीच्या वतीनं हे फॉर्म भरण्यासाठी आलो आहोत. शहापूर, मुरबाड, भिवंडी, वाडा, त्यानंतर भिव या ठिकाणी जे जे आपल्या बदलापूर एरियामधले जे मतदारसंघात आमचे कार्यकर्ते आहेत, उमेदवार, पदाधिकारी आहेत, ते सर्व या सुरेश टावरे साहेबांच्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेत आणि हा उमेदवार महाआघाडीचा असल्यामुळं सर्वांनी या ठिकाणी त्यांना पाठिंबा देऊन भरघोस मतांनी विजयी करा या ठिकाणी आम्ही आवाहन या ठिकाणी करतो.